नमस्कार मित्रांनो, मी राजू सातळिया, तुम्ही बघत आहात Bhumi Gyan चॅनल. मित्रांनो, आज आपण रस्त्याबद्दल जो कायदा आहे त्याविषयी संपूर्ण माहिती म्हणजे घेणार आहेत की रस्त्याबद्दल जर एखादा प्रकरण झालं की एखादा वाद निर्माण झाला तर त्याच्यात पोलिसांची आपण कशा प्रकारे मदत घेऊ शकतो आणि पोलिसांना खरोखर न्याय करायचा अधिकार आहे की नाही, म्हणजे एखाद्याचा रस्ता जर अडवला तर पोलीस त्याच्यात रस्ता ओपन करू शकतात की नाही, की एखाद्याला रस्ता जर चालू असेल तर पोलिसांच्या आदेशावरून तो रस्ता बंद होऊ शकतो की नाही, किंवा एखादा जर रस्त्याचा प्रॉब्लेम झाला तर पोलीस डॉक्युमेंट मागू शकतात की नाही, ह्याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहे. त्या अगोदर मित्रांनो, जर चॅनलवर तुम्ही नवीन आले असतील तर खाली जे लाल कलरचं सबस्क्राईबचं बटन आहे त्याला दाबून ठेवा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात पहिले तुम्हाला मिळत राहील. तर सुरुवात करूया आपण मित्रांनो की रस्ताबद्दलचा जो पहिले कायदा आहे तो मी तुम्हाला थोडक्यात समजवतो की नवीन जर तुम्हाला शेत रस्ता मागणी करायची असेल, एखाद्या शेतात जर रस्ता जायला नसेल आणि जर त्या शेतात जर तुम्हाला रस्ता मागणी करायची असेल एखाद्याच्या दुसऱ्याच्या शेतामधून, म्हणजे शेताच्या मधून म्हणजे बांधावरून, तर तो आपण तहसीलदारकडे आपण करू शकतो. तहसीलदारकडे अर्ज करावा लागतो. महाराष्ट्र जमीन अधिनियम, महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 ची कलम 143 नुसार आपल्याला तिथे अर्ज करावा लागतो. तर तिथे मग तहसीलदार असतात, ती पूर्ण चौकशी करतात आणि नंतर आपल्याला तो रस्ता उपलब्ध करायचा की नाही करायचा हा त्यांचा निर्णय असतो. ही गोष्ट वेगळी झाली, ह्याच्यात पोलिसांचं काहीच नसतं, फक्त मी माहितीसाठी तुम्हाला सांगितलं. पण पोलिसांचं मदत केव्हा होत लागते, जेव्हा एखादा चालू रस्ता आहे आणि त्या चालू रस्त्यात काही अडथळा निर्माण झाला किंवा तो चालू रस्ता बंद करण्यात आला, तिथे पोलिसांची गरज लागते आणि पोलीस त्याच्यात कितपर्यंत आपल्याला मदत करू शकतात. तर मी तुम्हाला समजवतो की जो मामलेदार कोर्ट ऍक्ट 1906 ची कलम जी 5 आहे त्यानुसार आपल्याला 6 महिन्याच्या आत आपल्याला तिथे दावा दाखल करायचा असतो आणि 6 महिन्याच्या आत आपण दावा दाखल केल्यानंतर तो रस्ता आपण मोकळा करू शकतो. आणि त्याची जी प्रक्रिया आहे ती दिवाणी न्यायालयासारखीच चालते, फक्त एवढंच की जे आपले मुंबई आहे, मुंबई सोडून सर्व राज्यांमध्ये हा कायदा चालतो. आपण मामलेदार कोर्ट ऍक्ट मध्ये 1906 ची कलम 5 नुसार आपण दावा दाखल करू शकतो. ही गोष्ट आपण दुसरा कायदा आहे तो मी तुम्हाला समजवला. आता मी तुम्हाला समजवतो की आपण पोलिसांची मदत केव्हा घेऊ शकतो. मित्रांनो, जेव्हाही आपल्या रस्त्याचे किंवा जमिनीचे जेव्हा वाद तयार होतात तेव्हा आपण डायरेक्ट पोलीस स्टेशनला जायची काहीच गरज नसते, कारण की पोलिसांना अधिकारच नाहीये आपल्या जमिनीच्या किंवा दिवाणी न्यायालयाच्या प्रकरणामध्ये त्यांना न्याय द्यायची. म्हणजे आपण पोलीस चौकीत जरी गेलो तरी तिथे आपली नोंद वगैरे म्हणजे FIR जर झाली किंवा NC जरी तुम्ही टाकत असतील किंवा कंप्लेंट देत असतील तर ती नोंदवून घेतली जाईल, पण त्याचा अधिकार त्यांना नाहीये की त्याचे ते निर्णय देऊ शकतील. तर ह्याच्यात कसं असतं की एखादा रस्ता अडवला तर तिथे जर मारामारी वगैरे झाली किंवा जर फौजदारी काही गुन्हा झाला तर आपण तिथे फौजदारी गुन्हा दाखल करू शकतो पोलीस चौकीमध्ये. आणि जे पोलीस आहेत ते रस्त्याबाबतचा कायदा लक्षात न घेता तुम्ही जे प्रकरण केलं तिथे मारामारी वगैरे केली किंवा काही जर कोणाचं नुकसान केलं तर तिथे फौजदारी गुन्हा तुमच्यावर लागू होतो आणि त्यानुसार तुमचं ते प्रकरण चालतं. रस्त्याचा विषय साईडला राहतो आणि त्यानुसार प्रकरण चालतं. पण आताच मला 3-4 दिवसा अगोदर एक आपल्या सबस्क्राईबमधून मित्राने कॉल केलेला की सर, पोलिसांनी मला पोलीस चौकीमध्ये बोलवलं होतं आणि मी पोलीस चौकीमध्ये गेल्यानंतर मला असं सांगण्यात आलं की तुमच्या जो रस्ता आहे तो बेकायदेशीर आहे आणि तो म्हणजे हटवावा लागेल. तर त्या सबस्क्रायबरने त्यांना सांगितलं की रस्ता पूर्वीपासून आहे आणि म्हणजे कायदेशीर आहे. तर त्या पोलिसांनी त्यांचे जे डॉक्युमेंट होते ते त्यांच्याजवळ मागण्यात म्हणजे मागले की तुमचे जे डॉक्युमेंट आहेत ते आम्हाला दाखवा. तर ही सगळ्यात मेन गोष्ट आहे मित्रांनो की पोलिसांना अधिकार नाही आहेत आपले property चे कोणताही डॉक्युमेंट त्यांना चेक करायचं, कारण की ते सगळं दिवाणी न्यायालयाचं काम आहे, तहसीलदारांचं काम आहे. पोलीस फक्त फौजदारी गुन्हा असेल, फौजदारी काम असेल त्याच्यातच इन्व्हॉल्व्ह होऊ शकतात. दुसरी गोष्ट, पोलिसांची मदत आपण केव्हा घेऊ शकतात, जेव्हा तहसीलदारने निर्णय दिला रस्ता चालू करण्यासाठी, जो बंद रस्ता आहे तो चालू करण्यात यावा असं जर निर्णय आपल्याला तहसीलदारने दिला असेल आणि जर रस्ता चालू म्हणजे करण्यासाठी जर आपण जात असू आणि जर तिथे कोणी जर कारवाई करत असेल, रस्ता चालू करून देत नसतील, भांडणं वगैरे करत असतील, तर मग काय होतं की आपल्याला SP ऑफिसमध्ये जाऊन तो जो निर्णय आहे तो आपल्याला तिथे द्यावा लागतो किंवा तहसीलदारकडे परत आपण जाऊन आपण सांगू शकतो की जो तुम्ही दिलेला निर्णय आहे त्याच्यावरून आम्ही रस्ता चालू करण्याचा प्रयत्न करत आहेत, पण तिथे आपण व्यक्तीचं नाव देऊ शकतात किंवा जास्त व्यक्ती असतील तर आपण म्हणजे नावं देऊ शकतात आणि तसं आपण तिथे सांगू शकतात. त्याच्यानंतर काय होतं की तहसीलदार आहे तो SP ऑफिसला एक लेटर काढतो आणि ते रस्ता मोकळा करण्यासाठी पोलीस बंदोबस्ताचा व्यवस्था करून देतो. किंवा आपण SP ऑफिसला जाऊन जो तहसीलदारचा निर्णय आहे किंवा कोर्टाचा निर्णय असेल तर तो तिथे जर आपण दाखवला तरी पोलीस आहेत ते आपल्याला मदत करू शकतात की रस्ता फक्त ओपन करण्यासाठी. त्यांना अधिकार नाहीये की रस्त्याचा निर्णय देण्याचा, म्हणजे ते फक्त आपल्याला जो निर्णय आहे त्याच्यावर कारवाई करण्यासाठी ते आपल्याला मदत करू शकतात. आणि जो आपल्या सबस्क्राईब मधूनच आम्हाला फोन आलेला त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवला की लोकांना म्हणजे गैरसमज आहे की काही प्रॉब्लेम झाला का सरळ म्हणजे पोलीस चौकीत जातात. म्हणजे बरीच लोक अशी पण आहेत की त्यांना कायद्याबद्दल काहीच माहिती नसतं, कोणता कायदा कुठे लागू होतो तो काहीच माहिती नसतं. त्यांना एवढंच माहिती असतं की काहीतरी कोणी जर आपलं वाईट करत असेल तर आपण फक्त पोलीस चौकीत जाऊन त्याची कंप्लेंट करू शकतो, पण असं नाहीये. म्हणूनच हा आपण व्हिडिओ बनवलेला आहे आणि याची ही माहिती मी लोकांपर्यंत आज शेअर करत आहे की जर तुमचा रस्त्याचा, जमिनीचा काही मॅटर असेल, काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही तहसीलकडे पहिले जा, पोलीस चौकीच्या अगोदर तहसीलकडे जा. फक्त जर तुमच्यावर काही कोणी मारहाण केली असेल, काही जर तुमचं नुकसान केलं असेल तर तुम्ही पोलीस चौकीमध्ये जाऊन त्यांच्या विरुद्ध कंप्लेंट किंवा NC टाकू शकतात आणि त्याच्यानंतर ती जी कंप्लेंट आहे ती एकतर्फी राहते. म्हणजे कायदे हे जमिनीचे वेगळे निर्णय देण्यासाठी तहसील आहे, पण जर फौजदारी गुन्हा तुमच्यावर जर तुम्ही तुम्ही जर दाखल केला असेल तर त्याचा निर्णय पोलीस चौकीत होतो, एवढं लक्षात ठेवा. म्हणजे हे वेगवेगळं आहे, हे सगळं एकत्र करू नका, कारण की बऱ्याच लोकांचा गैरसमज झालेला होता आणि नक्कीच माझ्या या व्हिडिओमधून बऱ्याच लोकांचा गैरसमज म्हणजे दूर झाला असेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जर कोणी नवीन चॅनलवर आलं असेल तर जमिनीबद्दलचे कायदे आणि जमीन मोजणीविषयी व्हिडिओ आपल्या चॅनलवर वेळोवेळ मी टाकत असतो, तर चॅनलला तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात पहिले तुम्हाला मिळत राहील. तर चला मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.